नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree swami samarth. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्वामी महाराजांची अशी सेवा सांगणार आहे जी सेवा तुमची इच्छा पूर्ण करेल. ही इच्छा पूर्तीची सेवा आहे, मनातली गोष्ट मिळवून देणारी सेवा आहे. जे हवं आहे, वस्तू किंवा व्यक्ती, ती तुम्हाला मिळवून देणारी ही सेवा आहे. तुम्हाला काहीतरी हवं आहे, ती वस्तू असेल किंवा ती व्यक्ती असेल, तर तुम्ही प्रयत्न तर करत आहात, पण प्रयत्नांना नशिबाची साथ हवी असेल तर ही सेवा करा. मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करा, विश्वास ठेवून करा, नक्की तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. ती वस्तू असेल तुम्हाला मिळेल, ती व्यक्ती असेल तुम्हाला मिळेल, तर नक्की करा. ही सेवा तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. आता स्वामींचा प्रकट दिवस गेलेला आहे, तर तुम्ही आजपासून, उद्यापासून, परवापासून, केव्हाहीपासून ही सेवा सुरू करा. 21 दिवस, 1 महिना, 3 महिने, 6 महिने, वर्षभर तुम्ही ही सेवा करू शकतात. जोपर्यंत ती व्यक्ती किंवा ती वस्तू तुम्हाला मिळत नाही, ती गोष्ट पूर्ण होत नाही, तोपर्यंत तुम्ही ही सेवा मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करायची आहे. या सेवेत तुम्हाला 3-4 गोष्टी करायच्या आहेत. सकाळी ही सेवा करू शकतात किंवा संध्याकाळी ही सेवा करू शकतात. महिला, पुरुष, शिकणारे मुलं कोणीही ही सेवा करू शकतात. फक्त पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही सेवा सुरू कराल तेव्हा हात जोडून प्रार्थना करा की तुम्ही ही सेवा कशासाठी करत आहात, कोणत्या वस्तूसाठी, कोणत्या गोष्टीसाठी किंवा कोणत्या व्यक्तीसाठी ही करत आहात, काय तुम्हाला हवं आहे, काय नको आहे, कोणती अडचण आहे, कोणती समस्या आहे, कोणती तुमची इच्छा आहे, ते तुम्ही सविस्तर स्वामींपुढे बोला आणि त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करा. रोज तुमची इच्छा बोलण्याची गरज नाही, फक्त पहिल्या दिवशी बोला आणि मग दररोज ही सेवा सुरू करा. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी नित्यसेवा या पोथीतून रामरक्षा एक वेळेस वाचायची आहे. त्यानंतर नित्यसेवा या पोथीतूनच श्रीसूक्त तुम्हाला एक वेळेस वाचायचे आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत या पारायणाचे 3 अध्याय वाचायचे आहेत, रोज 3 अध्याय. आणि नंतर एक माळ स्वामींचा जप, Shree swami samarth, Shree swami samarth. बस या तुम्हाला 4 गोष्टी करायच्या आहेत. रामरक्षा, श्रीसूक्त, स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय आणि एक माळ स्वामींचा जप. या 4 गोष्टी तुम्ही विश्वासाने, मनोभावाने केल्या तर ती व्यक्ती, वस्तू किंवा गोष्ट नक्की तुमच्या पदरी पडेल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree swami samarth.